शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, भूमीला दुसऱ्या कंपनीत सुद्धा जॉब मिळत नाही. ती खूप काळजीत असते. ती मनाशीच म्हणते की देवा, मी बंगला, गाडी काहीच मागत नाही, कष्ट करण्याची तयारी आहे माझी, फक्त थोडी सावली पाहिजे, तीही नशिबात नाही का? भूमी विचारात पडलेली असते की तिला एक फोन येतो. तो फोन तिच्या बाबांचा असतो. तिचे बाबा भूमी आणि आकाशची चौकशी करत असतात. भूमी त्यांना खोटं कारण सांगते की आम्ही मजेत आहोत, इथे कंपनीने कुक दिला आहे, तो सकाळचा गरम गरम चहा नाश्ता बनवतो, त्यामुळे आम्ही फक्त कामावर लक्ष देतो. समोरच एका ठेकेदाराची आणि कामगारांची भांडणं चालू असतात. त्यांच्यात एक जण हाफ चड्डीवर सामानाची पोती वाहत असताना भूमीला दिसतो. तो आकाशच असतो. आकाशला बघून भूमीला खूप आश्चर्य वाटतं, कारण तो मालाची जड जड ओझी पाठीवर उचलून ट्रकमधून खाली वाहत असतो. इकडे रागिनी कामाचे पेपर बघून ते फाडते. अभिजित तिला विचारतो, अगं आई, ते कामाचे पेपर आहेत. रागिनी म्हणते की खूप मोठी गडबड होती या पेपरमध्ये, सायनिंग अथॉरिटी म्हणून चुकून आपल्या दोघांचं नाव आहे यात. कोणतीही गोष्ट साईन करून अप्रूव्ह करण्याचा अधिकार फक्त मला आहे, तुला नाही, त्यामुळे चुकून पडलं असावं तुझं नाव. अभिजित म्हणतो, हो चुकून पडलं. रागिनी त्याला सांगते की ते डॉक्युमेंट करतात ना, त्यांना सांग पुन्हा अशी चूक होता कामा नये. अभिजित म्हणतो की सांगतो मी त्यांना. पण अभिजितला रागिणीचा खूप राग आलेला असतो. पौर्णिमा मनातल्या मनात म्हणत असते की काही उपयोग नाही माझ्या नवऱ्याचा, जिथे बोलायला पाहिजे तिथे बोलत नाही, नको तिथे डरकाळ्या फोडत असतो, मला परत सगळं नव्याने करावं लागणार, पण मी अभिजितला आईंच्या विरोधात उभं करणार हे नक्की. इकडे ठेकेदार आणि कामगारांमध्ये पैशाच्या हिशोबामुळे वाद होतात. हे वाद पुढे मारामारीत रूपांतर होतात. आकाशमध्येच जाऊन त्यांची भांडणं सोडवतो आणि म्हणतो की मारामारी करणं खूप वाईट असतं, तुम्ही भांडू नका. ठेकेदार त्याला म्हणतो की तू मध्ये पडू नको, नाहीतर तुला पैसे देणार नाही मी. आकाश विनवणी करत असतो, प्लीज भांडू नको, प्लीज असं करू नका. आकाश म्हणतो, तुमचा हिशोब करून देतो मी. कोणीही आकाशचं बोलणं ऐकत नाही आणि त्याला धक्का देऊन बाजूला व्हायला सांगतात. भूमी हा सगळा प्रकार लांबून बघत असते. त्यांची भांडणं कशी सोडवायची ते आकाशला समजत नसतं. तो बाजूला पडलेली वीट उचलतो आणि जोरात ओरडतो. इकडे अक्का आकाश कुठे गेला ते बघत असतात. त्या आजूबाजूला चौकशी करत असतात, पण त्यांना आकाश कुठेच दिसत नाही. त्या काळजीत पडतात आणि म्हणतात की भूमीला काय सांगू आल्यावर. एवढ्यात दुष्यंत तिथे येतो आणि तो अक्कांना विचारतो, काय झालं? अक्का म्हणतात की तू जातो का इथून? अक्का दुष्यंतला न बोलता तिथून निघून जातात. इकडे आकाशने वीट उचललेली असते. सगळे त्याला वीट फेकून द्यायला सांगतात, पण तो म्हणतो की मी नाही टाकणार, तुम्ही मारामारी नाही करायची. तो हातातली वीट समोरच्या भिंतीवर फेकून देतो. विटेचा एक तुकडा हातात घेऊन तो भिंतीवर कामगारांच्या कामाचा हिशोब लिहित असतो आणि ठेकेदार आणि व इतर कामगारांना समजावून देखील सांगत असतो. तो हेही सांगतो की तुमचा हिशोब चुकला आहे, तुम्ही 4 तास एक्स्ट्रा कामाच्या जागी फक्त 3च तास लिहिले आहेत म्हणून हिशोब चुकला आहे. आकाशचं असं समजावून सांगणं सगळ्यांना पटत असतं. सगळे त्याचं कौतुक करतात की काय हुशार मुलगा आहे हा. ठेकेदार पण म्हणतो की माझी चूक झाली आहे, माझ्या लक्षात आली. तो आकाशला त्याच्या कामाचे पैसे देतो आणि इतर कामगारांना पण उरलेले पैसे देऊन टाकतो असं म्हणतो. हे ऐकून सगळे कामगार आनंदाने हात वर करून जोरजोरात ओरडू लागतात आणि आनंद व्यक्त करतात. सगळेजण आकाशला उचलून डोक्यावर घेतात आणि आनंदाने नाचू लागतात.
आकाशचं लक्ष अचानक भूमीकडे जातं. तो भूमीकडे येतो. आकाशची ती अवस्था, मळलेले कपडे भूमीला बघवत नाही. आकाश भूमीला काही बोलणार तेवढ्यात भूमी त्याला हाताला धरून तिथून घेऊन जाते आणि रागाने घरी आणते. वाटेत अचानक अक्का येतात आणि काळजीने ते आकाशला कुठे गेलेलं असं विचारू लागतात. अक्का विचारतात की कुठेही लागलंय का तुला, पडला आहेस का बाहेर कुठे तू? आकाशला काय बोलावं ते समजत नाही. भूमी रागाने तिथून निघून जाते. आकाश अक्कांना सांगतो की मी काम करायला गेलो होतो. अक्का म्हणतात इथून पुढे असं मला न सांगता जर तू गेलास ना आकाश कुठं बाहेर तर बघ मी तुला बघेल. रागिनी खुश असते कारण ज्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट मिळण्यासाठी ते प्रयत्न करत असतात त्या कंपनीचे MD मुंबईत आलेले असतात आणि त्यांना उद्याच कामाचं प्रेझेंटेशन द्यायचं असतं. रागिनी अभिजितला विचारते तू रेडी आहेस ना प्रेझेंटेशनसाठी? अभिजित हो बोलतो. रागिनी सांगते की ते हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं ना तर आपल्या कंपनीला कोट्यावधीचा फायदा होईल. पौर्णिमा म्हणते की ही डील क्रॅक झाली ना मग आपण मोठी पार्टी करू. रागिनी तिला हिनावत म्हणते की कोणत्या कामात काही कळालं नाही तरी चालेल पण पार्ट्या हव्यात. मी आत्तापर्यंत 100 अशा डील क्रॅक केल्या आहेत पण या सगळ्यामध्ये आपण भूमी आकाशला विसरतोय. आकाशची सही मिळत नाही तोपर्यंत आपण या प्रॉपर्टीचे मालक होणार नाही. रागिनी म्हणते भूमीच्या आईला नाही पण बाबांना नक्कीच माहीत असेल भूमी आकाश कुठे आहेत ते. रागिनी अभिजितला सांगते की उद्याच्या उद्या तू पौर्णिमाला घेऊन हिच्या माहेरी जा आणि भूमी आकाश कुठे आहेत याची माहिती काढ. उद्या 2 नारळ फुटायला हवेत, एक नवीन कॉन्ट्रॅक्टचं आणि दुसरा नारळ आकाशची सही होऊन भूमी आकाश आपल्या आयुष्यातून कायमचे गायब. डबल धमाका झाला पाहिजे. भूमी काळजीत एकटीच रूममध्ये बसलेली असते. दुष्यंत तिची चौकशी करत तिथे येतो. तिच्यासाठी पाणी घेऊन येतो. भूमी अचानक म्हणते तुम्ही इथे का आलात? दुष्यंत तिला विचारतो तुम्ही एवढ्या दुःखी का आहात? मला सांगा काय झालंय, हवं तर मित्र म्हणून सांगा. मग भूमी त्याला सांगते की तिने आकाशला आज कन्स्ट्रक्शन साईटवर काम करताना पाहिलं, ते पाहून खूप त्रास झाला मला. दुष्यंत तिला समजावत असतो की आता आणलं ना तुम्ही घरी त्यांना परत, तो परत असं नाही करणार. एवढं बोलून दुष्यंत भूमीच्या खांद्यावर हात ठेवणारच होता की आकाश तिथे येतो. सोबत आकाश सुद्धा असतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत भूमीचा राग घालवण्यासाठी आकाश एक कल्पना शोधतो. तो गल्लीतल्या छोट्या मुलांना गोळा करतो आणि सगळ्यांना एक एक करून भूमीला किस करायला सांगतो. भूमीला हे समजतं. ते आकाशला म्हणते की चूक तू करायची आणि मस्का मारायला लहान मुलांना पाठवायचं. भूमी आकाशला म्हणते की मी तुझ्यावर रागवली आहे. हे ऐकून आकाश भूमीच्या गालावर किस करतो. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.